बघा महिला भगिनींनो, या ठिकाणी जे हॉल तिकीट आलेलं आहे त्या हॉल तिकीटचं ह्या मेसेज आपल्याला आला असेल. आपला मेसेज बा, dear candidate, hall ticket will be available for woman and child welfare welfare recruitment exam on second February after five P M. म्हणजे दोन तारखेला, आज दोन तारखेला पाच वाजता नंतर तुम्हाला हॉल तिकीट तुमच्या मेलवरती उपलब्ध होणार आहे. तर याकरिता हा संपूर्ण मेसेज तुम्हाला आलेला आहे. या बघा, या ठिकाणी स्पॅममध्ये तुम्हाला मेसेज आलेला असेल किंवा इनबॉक्समध्ये मेसेज आलेला असेल, ते आपल्याला पाहायचं आहे. डब्ल्यू सी डी डिपार्टमेंट हा असा एक मेसेज तुम्हाला आला असेल. या मेसेजच्या अंतर्गत तुम्हाला समजलं असेल की आपल्याला हा मेसेज आला आहे आणि त्यावरून आपल्याला हॉल तिकीट काढायची आहे. नंतर आपण हा टाईम टेबल बघायचा आहे. टाईम टेबल बघा, आपली जे एक्झाम होणार आहे ती एक्झाम कधीपासून होणार आहे, तर टाईम टेबलसुद्धा आपल्याकडे किती दिवस बाकी आहे त्यानुसार आपल्याला टाईम मिळेल. महिला व बाल बालकल्याण म्हणजे विकास आयुक्तालय पुणेचं हे प्रसिद्ध पत्रक आहे आणि यामध्ये कोणत्या कोणत्या पदं होते पहा, बहात्तर पदे होते एकूण. गट ब, गट क आणि गट डचे पदं होते. संरक्षण अधिकारी होतं, नंतर लघुलेखक होतं, नंतर लघुलेखक निम्नश्रेणी, लिपिक सहाय्यक, वरिष्ठ लिपिक, संरक्षण अधिकारी आणि वरिष्ठ काळजीवाहक आणि कनिष्ठ काळजीवाहक आणि स्वयंपाकी अशी संपूर्ण ही पदं होती. या पदानुसार बघा सम समोर काय आहे, ही जी परीक्षा आहे ही परीक्षा कधी घेणार घेतली जाणार आहे बघा, ऑनलाईन ही परीक्षा घेतली जाणार आहे. या परीक्षेमध्ये बघा किती तारखेपासून आहे, तर हे कम्प्युटर बेस एक्झाम घेतली जाणार आहे. या बहुपर्यायी प्रश्नपत्रिका असणार आहे. त्यामध्ये दहा तारखेपासून दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते तेरा तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस व दिनांक सतरा दोन हजार पंचवीस या तीन दिवसामध्ये ही परीक्षा घेतली जाणार आहे. म्हणजे तीन दिवस ही परीक्षा घेणार घेतली जाणार आहे, दहा तारीख, तेरा तारीख आणि सतरा तारीख. यामध्ये एक्झाम पहा तुम्ही कधी एक्झाम होणार आहे, तर जे काही पद आहे परिवीक्षा अधिकारी गट क चे जे काही परीक्षा आहे ते दहा तारखेला परीक्षा आहे. टायमिंग बघा, नऊ ते अकरा हा पेपर असणार आहे. नंतर दुसरी शिफ्ट असणार आहे एक ते तीन आणि तिसरी शिफ्ट आहे पाच ते सात, अशा तीन शिफ्ट राहणार आहेत. दोन तासाचा हा पेपर असणार आहे. नंतर अकरा तारखेलाही पेपर आहे. अकरा तारखेचाही तीन शिफ्ट असणार आहे. त्यात संरक्षण अधिकारीचा जो पेपर आहे तो अकरा तारखेला संरक्षण अधिकारी पेपर आहे. नंतर परिवीक्षा, लघुलेखक, परिवीक्षा असं या पद्धतीने पेपर असणार आहे. नंतर बारा तारखेला आहे, नंतर तेरा तारखेला हे पेपर आहे आणि सतरा तारखेला पण पेपर आहे. बघा बारा तारखेला आहे, तेरा तारखेला आहे आणि सतरा तारखेलासुद्धा पेपर असणार आहे. यामध्ये बघा काय लिहिलेलं आहे, खाली दिलेलं आहे, उमेदवारांना एक एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून प्रवेशपत्र ऑनलाईन पद्धतीनं आपल्याला डब्ल्यू सी डी com Pune या साईटवर हे परिपत्र तुम्हाला हॉल तिकीट काढायची आहे. संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येणार आहे असून हे सदर प्रवेशपत्र परीक्षेची वेळ, तारीख, परीक्षा या ठिकाणी दिली जाणार आहे. जे आज तुम्ही परिपत्र तुम्ही जे हॉल तिकीट काढणार आहे, या हॉल तिकीटमधून तुम्हाला त्यात समजणार आहे की तुमचं सेंटर काय कोणतं आहे, नंतर तुम्हाला कुठे जायचं आहे आणि तुमचं पेपर किती तारखेला आहे, हे तुम्हाला महत्त्वाची वेळ, तारीख आपल्याला समजणार आहे. साईट पण दिलेली आहे W W dot W C D com Pune dot com असं ही साईट आहे. या साईटवरून तुम्हाला हे परि हॉल तिकीट काढायची आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही संपूर्ण माहिती आपल्याला कसं वाटलं हे आपल्या टेलिग्रामचं एक चॅनल आहे, त्यावरती हे परिपत्रक तुम्हाला मिळेल. Snehnils Art Of Teachingचं व्हॉट्सअपचं ग्रुप आहे, तिथे पण आपल्याला हे सर्व मिळेल आणि जे काही प्रश्न असतील ते प्रश्नसुद्धा आपल्याला सांगता येतील, बोलता येतील, त्यावर तो आपल्याला निरसन करण्या करता येणार आहे. त्याकरता हा व्हिडिओ बनवलेला होता. आपल्याला हॉल तिकीट संदर्भात व्हिडिओ बनवला होता. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला मिळणारे जे अपडेट आहे ते कायमस्वरूपी मिळत राहतील. धन्यवाद.